स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर किंवा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर सादर करणं, लोकांपुढे आणणं, लोकांना ते बघायला लावणं हे एक शिवधनुष्य आहे असं मला वाटतं. कारण आत्तापर्यंत शहाण्णव सालापासून आत्तापर्यंत विविध माध्यमातून मी सावरकर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे, करणार आहे, करत राहणार आहे. त्याच या प्रक्रियेमध्ये हे शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न एका हिंदी कलाकार दिग्दर्शकांनी केलेला आहे, तो म्हणजे रणदीप हुडा. माझा आणि रणदीप हुडांचा वैयक्तिक परिचय अजिबात नाही, परंतु मला अतिशय अभिमान आणि कौतुक आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांवर चित्रपट करून त्यांनी हे शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ते पेललं गेलं आहे किंवा नाही यावरती वेगवेगळी व्यक्तिसापेक्ष मतं असू शकतील, पण तरीही मला असं वाटतं की सावरकर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक अत्यंत सुंदर, कल्पक आणि अतिशय नेटका प्रयत्न रणदीप हुडांनी केलेला आहे की जेणेकरून एक वेगळ्या पद्धतीने सावरकर व्यावसायिकदृष्ट्या अतिशय सुंदर अशा सिनेमामधनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एका वेगळ्या दृष्टिकोनातनं त्यांनी त्यांच्याकडे पाहिलेलं आहे, सावरकरांच्या जीवनाकडे पाहिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आपण ते स्वीकारलं पाहिजे आणि जास्तीत जास्त अशा प्रयत्नाला आपण तो चित्रपट बघून साथ द्यायला पाहिजे असं मला वाटतं. मी रणदीप हुडांचं अभिनंदन करीन आणि एका अर्थी सावरकर प्रेमी म्हणून आभारही मानीन की हो, त्यांनी त्या शिवधनुष्याला हात घालण्याचा एक प्रयत्न केला. अनेकांनी असं घातला पाहिजे आणि अनेकांनी सावरकर आपापल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत असं मला वाटतं.